सोलापूर शहरात सहाशे ठिकाणी पोलिसांची असणार रात्रगस्त. सोलापूर शहरात दररोज सरासरी दोन ठिकाणी चोरी, घरफोडी होते, अशी मागील अकरा महिन्यांमधील वस्तुस्थिती आहे. बंद घरावर लक्ष ठेवून चोरटे अवघ्या काही मिनिटांमध्येच त्या ठिकाणी डाव टाकतात व दागिने, रोकड घेऊन पसार होतात, असे पोलिसांकडील फिर्यादीतून स्पष्ट होते. या पार्श्वभूमीवर आता ज्या परिसरात चोरी, घरफोडीचे प्रमाण अधिक आहे, त्या प्रत्येक ठिकाणी क्यू आर कोड लावून रात्री नियमित व दिवसाही पोलीस गस्त घालणार आहेत. शहरातील पाचशे पन्नास ते सहाशे ठिकाणे निश्चित करून त्या ठिकाणी क्यू आर कोड बसवले जाणार आहेत. सोलापूर शहरात एम I D C, Vijapur नाका, फौजदार चावडी, सदर बाजार, जोडभावी पेठ, जेल रोड व सलगर वस्ती अशा सात पोलीस ठाणी आहेत. गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस आयुक्तांची यंत्रणा एकदम मजबूत आहे, पण चोरी घरफोडीचे प्रमाण काही कमी होत नाहीत, अशीच स्थिती आहे. एखादी व्यक्ती घर बंद करून काही दिवसांसाठी परगावी गेली की तिच्या घरी चोरी झालीच म्हणून समजा, अशीही उदाहरणे समोर आली आहेत. दिवसा असो की रात्र, घरफोडीचे प्रकार सुरूच असतात.